नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALL IN ONE. आज आपण या व्हिडिओमध्ये सातव्या वेतन आयोगाबद्दल अधिक बारकाईने जाणून घेणार आहेत. आपल्याला मिळणारा पगार, तसेच महागाई भत्ता, वेतनवाढ आणि इतर भत्ते, प्रोत्साहन भत्ता, वाहन भत्ता याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर मी माहिती दिलेली आहे. माझा व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. सातव्या वेतन आयोगाची ठळक वैशिष्ट्ये. सातवा वेतन आयोग दिनांक 1 जानेवारी 2016 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू केला जाणार आहे. सुमारे 18% वाढ या आयोगाने सुचवली असून किमान वेतन 18,500 दिले जाणार आहे. सहाव्या वेतन आयोगात दिलेले ग्रेड वेतन या आयोगाने बंद केले आहे. राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक महामंडळे आणि निवृत्त सेवक अशा सुमारे 25 लाख कर्मचाऱ्यांना हा आयोग लागू करण्यात येणार आहे. सध्या 25 लाख कर्मचाऱ्यांना दरसाल 90,000 कोटी रुपये वेतनासाठी लागतात. सातवा वेतन आयोग लागू केल्यावर आणखी 16,000 कोटी रुपये लागणार आहेत. सध्या शिक्षकांना 12 वर्षांनी वरिष्ठ वेतन श्रेणी आणि 24 वर्षानंतर निवड वेतन श्रेणीची पदोन्नती दिली जात होती. आता केंद्राच्या धर्तीवर 10, 20 आणि 30 वर्षांनी पदोन्नती दिली जाणार आहे. सहाव्या वेतन आयोगात वेतन श्रेणीचे 40 टप्पे होते, आता ते 32 करण्यात आले आहेत. दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीचे वेतन निश्चिती करताना सहाव्या वेतन आयोगातील त्या तारखेचा मूळ पगार आणि ग्रेड पे यांची बेरीज करून त्याला 2.57 किंवा 2.62 या वेतन निर्देशांकाने गुणले जाणार आहे. सहाव्या वेतन आयोगात 2800 रुपयेपर्यंत ग्रेड पे असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी असणाऱ्या मूळ पगार आणि ग्रेड पे यांच्या बेरजेला 2.57 या वेतन निर्देशांकाने गुणून येणारा आकडा 100च्या पटीत करावायचा आहे. 50 रुपयापर्यंतचा 2 दशांश स्थळापर्यंतचा आकडा सोडून देऊन खालच्या 100 पटीत तो आकडा घ्यायचा आहे. जर 50पेक्षा जास्त आकडा शेवटच्या 2 दशांश स्थळांचा असेल तर पुढील 100 आकड्यांवर आकडा निश्चित करायचा आहे. उदाहरणार्थ 50,640 हा आकडा 50,600वर आणि 50,670 हा आकडा 50,700वर निश्चित करावायचा आहे. हे झाले सातव्या वेतन आयोगाचे दिनांक 1 जानेवारी 2016चे मूळ वेतन. ज्यांचा ग्रेड पे 4200 रुपयेपेक्षा जास्त आहे त्यांना 2.62 या वेतन निर्देशांकाने गुणून वरीलप्रमाणे वेतन निश्चिती करावयाची आहे.
सहाव्या वेतन आयोगात 1 जुलै ही अनेकांची वेतनवाढ होती, म्हणून सातव्या वेतन आयोगात 1 जानेवारी 2016 रोजी येणाऱ्या मूळ वेतनाला 3% गुणून येणारा वेतन वाढीचा आकडा 100च्या पटीत करून घ्यायचा आहे. वरील कलम 9मध्ये सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे ती वेतनवाढ मूळ पगारात मिळवायची आहे. म्हणजे 1 जुलै 2016चा मूळ पगार येईल, त्याला 3% गुणून 100च्या पटीतील वेतनवाढ काढून ती मूळ पगारात मिळवल्यास 1 जुलै 2017चा मूळ पगार येईल, त्याला 3% गुणून 100च्या पटीतील वेतनवाढ मूळ पगारात मिळवल्यास दिनांक 1 जुलै 2018चे मूळ वेतन निघेल व हेच मूळ वेतन 1 जानेवारी 2019चे असेल. पे बँड 2 या 9,300 आणि 34,800 वेतन बँडमधील 4,300 रुपये ग्रेड पे असणाऱ्या एका कर्मचाऱ्याला 1 जानेवारी 2016 रोजी पगार 15,040 असेल तर त्या कर्मचाऱ्याची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करताना 15,040 अधिक 4,300 बरोबर 19,340 ला वेतन निर्देशांक 2.62ने गुणावायचे आहे, कारण ग्रेड पे 4200पेक्षा जास्त आहे. गुणाकार येईल 50,670.80 रुपये. पूर्ण रुपयातील शेवटचा 2 दशांश स्थळे 70 असून हा आकडा 50पेक्षा जास्त असल्याने सातव्या वेतन आयोगातील 1 जानेवारी 2016ची वेतन निश्चिती 100च्या पटीत 50,700 रुपये येईल. त्याला 3% गुणून येणारी वेतनवाढ 100च्या पटीत करून ती मूळ वेतनात मिळवल्यास दिनांक 1 जुलै 2016चे मूळ वेतन 52,200 रुपये येईल. दिनांक 1 जुलै 2017चे वेतन 53,800 येईल. दिनांक 1 जुलै 2018चे मूळ वेतन 55,400 येईल व तेच दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी. सातव्या वेतन आयोगाचे या कर्मचाऱ्याचे जानेवारी 2019चे मूळ वेतन मूळ पगार 55,400 अधिक त्यावर 9% महागाई भत्ता म्हणजे 4,986 रुपये अधिक 8% दराने घरभाडे भत्ता 4,432 रुपये अधिक वाहन भत्ता 1,800 रुपये असे एकूण 66,618 रुपये वेतन मिळेल. या कर्मचाऱ्याला जानेवारी 2019मध्ये सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे मूळ वेतन 16,840 रुपये अधिक ग्रेड पे 4300 रुपये अधिक 142% महागाई भत्ता 30,019 रुपये अधिक 10% घरभाडे भत्ता 2,114 रुपये अधिक वाहन भत्ता 400 रुपये असे एकूण 53,673 रुपये मिळत होते. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 66,618 रुपये मिळतील, म्हणजे 12,945 रुपयाची मासिक वाढ सातव्या वेतन आयोगात होईल. सहाव्या वेतन आयोगात 50 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या मेट्रो सिटीसाठी 30% घरभाडे भत्ता होता, आता तो 24% करण्यात आला आहे. 5 लाख ते 50 लाख लोकसंख्या असणाऱ्या शहरांना 20% घरभाडे होते, ते आता 16% करण्यात आले आहे. 5 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या गावांना 10% घरभाडे होते, ते आता 8% करण्यात आले आहे. सातव्या वेतन आयोगात घरभाडे भत्त्याची टक्केवारी कमी करण्यात आली आहे, कारण बेसिकमध्ये झालेली वाढ विचारात घेतलेली दिसते. वाहन भत्ता. ज्यांचा ग्रेड पे 1900 रुपयेपर्यंत आहे ते कर्मचारी मोठ्या शहरात काम करत असतील तर त्यांना मोठ्या शहरात 1350 रुपये आणि इतर शहरात 900 रुपये वाहन भत्ता राहील. ज्यांचा ग्रेड पे 2000 ते 4800 आहे त्यांना मोठ्या शहरात 3600 रुपये व इतर शहरात 1800 रुपये वाहन भत्ता दिला जाणार आहे. 5400 रुपयाच्या वर ज्यांचा ग्रेड पे आहे त्यांना मोठ्या शहरात 7200 रुपये आणि इतर शहरात 3600 रुपये मासिक वाहन भत्ता मिळणार आहे. आदिवासी भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 7 ते 14% प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगात 1/1/2016 पासून 0% महागाई भत्ता, दिनांक 1 जुलै 2016 पासून 2% महागाई भत्ता, दिनांक 1 जानेवारी 2017 पासून 4%, दिनांक 1 जुलै 2017 पासून 5%, तसेच दिनांक 1 जानेवारी 2018 पासून 7% आणि 1 जुलै 2018 पासून 9% महागाई भत्ता मिळणार आहे, केंद्राच्या महागाई भत्ता दराप्रमाणे. जानेवारी ते जून या काळात नेमणूक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीत नेमणूक झालेल्यांची वेतनवाढ तारीख 1 जुलै असणार आहे. जानेवारी 2016 ते डिसेंबर 2018 अखेर 3 वर्षाची थकबाकी भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा केली जाणार असून ती टप्प्याटप्प्याने दिली जाणार आहे. जानेवारी 2019चा पगार सातव्या वेतन आयोगाप्रमाणे फेब्रुवारी 2019मध्ये करण्याचा इरादा शासनाने जाहीर केला असला तरी बक्षी समितीचा उर्वरित अहवाल जानेवारी 2019मध्ये शासनाला सादर केला जाणार आहे. म्हणजेच कदाचित मार्च 2019 पेड इन एप्रिल 2019मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पगार होण्याची शक्यता आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचे निवृत्तीवेतन निश्चित करून त्यामधून विक्री केलेले निवृत्तीवेतन वजा करून नवीन पेन्शन दिली जाणार आहे. सातव्या वेतन आयोगात सहाव्या वेतन आयोगापेक्षा निवृत्ती वेतनात 15 ते 22% वाढ होणार आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.